जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाने अवघ्या 6 तासात चिपरी खून प्रकरणातील 3 आरोपींना केलं जेरबंद. जयसिंगपूर न्यायालयाने संशयित आरोपींना दिली 5 दिवसांची पोलीस कोठडी. बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 8:45च्या सुमारास संदेश लक्ष्मण शेळके यांचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. या अनुषंगाने तपास यंत्रणा गतिमान करून अवघ्या 6 तासात संशयित 3 आरोपींना ताब्यात घेण्यात जयसिंगपूर गुन्हे शोध पथकास यश आलंय. गुरुवारी जयसिंगपूर येथे न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संदेश लक्ष्मण शेळके यांचा चिपरी या ठिकाणी कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी वार करून खून केला असल्याबाबत फिर्यादी भगवान अण्णा शेळके वय वर्ष 47 माळभाग चिपरी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे आणि या खुनाच्या तपासाबाबत जयसिंगपूर पोलिसांनी परिसरातील CCTV footage पडताळणी केली. तसेच तपासाकरिता जयसिंगपूर पोलीस ठाणे तपास पथकास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती आणि या खुनामध्ये 3 युवकांचा सहभाग असून हे 3 युवक चिकोडी कर्नाटक राज्य येथे असल्याची बातमी जयसिंगपूर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस पथक कर्नाटक येथील चिकोडी येथे रवाना करून सापळा रचून गुन्ह्यातील 3 संशयित आरोपी युवराज रावसाहेब माळी वय वर्ष 30 राहणार फिल्टर हाऊसजवळ चिपरी तालुका शिरोळ, सूरज बाबासाहेब ढाले वय वर्ष 30 मुळगाव खोची तालुका हातकणंगले, गणेश संभाजी माळी वय वर्ष 25 राहणार माळभाग चिपरी तालुका शिरोळ असेच 3 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता संशयित आरोपी युवराज माळी यांनी सांगितले की मयत संदेश शेळके याच्या सख्ख्या बहिणीने माझ्या आईबद्दल अपशब्द वापरला आणि त्याचा राग मनात धरून आम्ही संदेश शेळके यास 6 ऑगस्ट रोजी सकाळी 8:45 वाजता चिपरी फाटा येथे लिफ्ट मागण्याचा बहाणा करून घोडावत गेस्ट हाऊस आणि घोडावत ऑइल मिलच्या जवळ राज सूर्यवंशी यांच्या राहत्या घराकडे जाणाऱ्या रोडवर नेऊन त्याच्या मानेवर कोयत्याने सपासप वार करून खून केला. नंतर सूरज आणि गणेश यांच्या मदतीने मोटारसायकलवरून चिकोडी येथे पळून गेल्याची कबुली दिली. पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके हे करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Chipri.